नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मी सिद्धार्थ कांबळे, प्रुडंट वाहिनीच्या, प्रुडंट मीडियाच्या आजचा फ्रंट पेज या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रुडंट मीडियाची जी चार महत्त्वाची वर्तमानपत्रं आहेत, मराठीतून गोवन वार्ता आहे, इंग्लिशमधून the Goan आहे, कोकणीतून भांगरभूंय आहे, कोकण साद आहे जे सिंधुदुर्गामध्ये चालतं, महाराष्ट्रामध्ये चालतं ते नवशक्ती. या पाचही वर्तमानपत्रांनी आजच्या फ्रंट पेजवर नेमक्या कुठल्या महत्त्वाच्या बातम्या प्रसिद्ध केलेल्या आहेत, या सर्व बातम्यांचा आपण या ठिकाणी सविस्तर आढावा आणि या बातम्यांचं सखोल विश्लेषण आपण आजच्या आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमातून आज करणार आहोत. आपण सुरुवातीला वळूया प्रुडंट मीडियाचं महत्त्वाचं दैनिक, जे गोव्यामध्ये वेगळ्या बातम्या देण्यासाठी किंवा बातमीमागची बातमी लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जे दैनिक प्रसिद्ध आहे ते गोवन वार्ता. आज गोवन वार्तानं आज फ्रंट पेजवरती जी हेडलाईन प्रसिद्ध केलेली आहे, उमेदवारीवरून एन डी एचे घटक पक्ष काँग्रेसवर नाराज, तत्काळ उमेदवार जाहीर करून प्रचार सुरू करण्याची मागणी, अशा पद्धतीची महत्त्वाची हेडलाईन ही आज गोवन वार्तानं प्रसिद्ध केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, लोकसभा निवडणूक तोंडावर आलेली आहे. सात मे रोजी तिसऱ्या टप्प्यात <clears throat> गोव्यात मतदान होणार आहे. सध्या या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात गोव्यात तीन पक्ष उतरलेले आहेत. त्यातला पहिला पक्ष आहे सत्ताधारी भाजप, दुसरा पक्ष आहे congress आणि तिसरा पक्ष आहे रिव्हॉल्युशनरी गोवन्स अर्थात आर जी पी. आतापर्यंत सत्ताधारी भाजप आणि रिव्हॉल्युशनरी गोवन्स या दोन्ही पक्षांनी आपापले दोन्ही मतदारसंघातील उमेदवार जाहीर केलेले आहेत. भाजपनं उत्तरेची उमेदवारी श्रीपाद नाईक यांना दिलेली आहे, दक्षिणेची उमेदवारी पल्लवी धेंपोंना दिलेली आहे. आर जी पीनं उत्तर गोव्याची उमेदवारी ही मनोज परबना दिलेली आहे, तर दक्षिण गोव्याची उमेदवारी ही रुपर्ट परेरांना दिलेली आहे. आणि या चारही उमेदवारांनी किंबहुना दोन्ही या पक्षांनी अगदी जोरदार पद्धतीनं आपला प्रचार सुरू केलेला आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये काँग्रेसनं अजूनसुद्धा दोन्हीही मतदारसंघातील आपले उमेदवार जाहीर केलेले नाही आहेत. याचवरून इंडिया आघाडीमध्ये जे राज्यातले घटक पक्ष आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो पक्ष आहे, ज्या पक्षाचे दोन आमदार आहेत तो आप पक्ष असेल, ज्या पक्षाचा एक आमदार आहे तो goa फॉरवर्ड असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी congress असेल, असा इंडिया आघाडीला आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे या सर्व घटक पक्ष पक्षांचे नेते हे पूर्णपणे काँग्रेसच्या या कृतीबद्दल नाराज झालेले आहेत. एका बाजूला बी जे पीने आर जी पीनं आपला प्रचार सुरू केलेला आहे, तरीसुद्धा congress अजून उमेदवारच जाहीर करत नाही. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये क कमालीची अस्वस्थता पसरलेली आहे, नाराजी पसरलेली आहे. आणि याच नाराजीतून काल अमित पालेकर असतील, जे आपचे स राज्य निमंत्रक आहेत जितेश कामत असतील, या सगळ्या नेत्यांनी काल पणजीमध्ये एक मीटिंग घेतलेली होती आणि या मीटिंगमध्ये त्यांनी आता काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते आहेत या वरिष्ठांच्याकडे मागणी केलेली आहे की bjp आणि आर जी पीनं आपापले उमेदवार जाहीर करून त्यांचा प्रचार सुरू केलेला आहे. त्यामुळे काँग्रेसनं सुद्धा लवकरात लवकर दोन्हीही मतदारसंघातील आपले उमेदवार जाहीर करावेत, घोषित करावेत आणि लवकरात लवकर आम्हाला प्रचार करण्याची संधी द्यावी, अशा पद्धतीची मागणी ही या घटक पक्षांनी केलेली आहे. अशा पद्धतीची महत्त्वाची हेडलाईन ही गोवन वार्तानं आज फ्रंट पेजवर प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यानंतर गोवन वार्तानं जी सेकंड लीड बातमी केलेली आहे, <clears throat> Patradevi नाक्यावर तीस लाखांच्या बेकायदेशीर दारूसह कंटेनर जप्त, अशा पद्धतीची बातमी आहे. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे, त्यामुळं अबकारी खातं असेल किंवा police असतील हे प्रत्येक चेक नाक्यावरती उभे आहेत. गाड्या वाहनं ते चेक करत आहेत, वाहनांच्यामधून काही रोकड जाते का, बेकायदेशीररित्या दारू <clears throat> दारूची आयात निर्यात होते का, गोव्यातून दारू बाहेरच्या राज्यात नेली जाते का, याच्यामध्ये काटेकोरपणे लक्ष ठेवून आहेत. आणि अशाच हे अशा परिस्थितीमध्ये काल पेडणे अबकारी विभागानं पत्रादेवी तपास नाक्यावर एकूण बेचाळीस लाख रुपयांची बेकायदेशीर दारू जप्त केलेली आहे. हा कंटेनर त्यांनी कंटे कंटेनर त्यांनी अडवलेला आहे आणि या कंटेनरमध्ये जी गोव्यातून महाराष्ट्रात जी बेकायदेशीरपणे दारू जात होती त्या दारूचे जवळजवळ एक हजार दोनशे पन्नास खोकी त्या कंटेनरमध्ये होती. ही या दारूची किंमत जवळपास तीस लाख रुपये आहे, तर कंटेनरची किंमत ही बारा लाख रुपये आहे. असं मिळून एकूण बेचाळीस लाखांचा ऐवज हा अबकारी खात्यानं पेडणे अबकारी खात्यानं पत्रादेवी तपास नाक्यावर काल जप्त केलेला आहे. त्यातच एक दुसरी महत्त्वाची बातमी आहे, एका बाजूला दारू जप्त केलेली असताना दुसऱ्या बाजूला केरी सत्तरीतल्या तपास नाक्यावर जे police गस्तीवर होते किंवा निवडणुकीचे अधिकारी जे निवडणूक अधिकारी जे गस्तीवर होते त्यांनी एकूण पाच पॉईंट अठरा लाख रुपयांची रोकड ही काल जप्त केलेली आहे. आणि या प्रकरणी वाळपई पोलिसांनी रवी ता रवी तावराखेडा जो विजापूर कर्नाटकमधला आहे त्याला या प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतलेला आहे. अशा पद्धतीची ही महत्त्वाची बातमी गोवन वार्तानं सेकंड लीड केलेली आहे. त्याच्यानंतर गोवन वार्तानं अजून एक महत्त्वाची बातमी फ्रंट पेजला घेतलेली आहे. मध्यरात्री पणजीत फिरायला येणाऱ्या तीन मित्रांचा अपघात, एकाचा मृत्यू, <clears throat> Bambolim येथील दुर्घटना, उपचारानंतर दोघांना डिस्चार्ज, अशा पद्धतीची बातमी आहे. मडगावहून शनिवारी रात्री मडगावहून पणजीला एक तीन मित्र हे रात्री फिरण्यासाठी येत होते, मौजमजा करण्यासाठी येत होते आणि ते येत असताना त्यांची कार ही बांबोळीजवळ आल्याच्या नंतर कार भरधाव वेगानं होती, त्यामुळं जो चालक होता उस्मान खान म्हणून, त्या उस्मान खानचा त्या कारवरचा ताबा सुटला आणि ताबा सुटल्याच्यामुळं जो अपघात झाला त्या अपघातामध्ये हा उस्मान खान जो वीस वर्षाचा होता, आके मडगाव इथला रहिवासी होता, त्याचा या अपघातामध्ये मृत्यू झाला. त्याची कार समोरून जो ट्रक चाललेला होता त्या ट्रकला कारची पाठीमागून धडक बसली, त्यामुळं हा भीषण अपघात झाला. यात त्या उस्मान खानचा मृत्यू झाला आणि त्याचे जे दोन मित्र होते ते दोन मित्र जखमी झालेले होते. त्यांना जखमी अवस्थेमध्ये बांबोळीतल्या गोमेकॉमध्ये उपचारासाठी आणण्यात आलं आणि तिथं त्यांच्यावर उपचार करून <clears throat> त्या दोघांनाही डिस्चार्ज देण्यात आला. अशा पद्धतीची ही महत्त्वाची बातमी ही गोवन वार्तानं फ्रंट पेजवरती घेतलेली आहे.
त्याच्यानंतर गोवन वार्तानं अजून एक बातमी महत्त्वाची घेतलेली आहे, ती म्हणजे विनापरवाना विवाह सोहळा आयोजकांवर कारवाई, मानवी जीवन धोक्यात आणल्याचा ठपका, कोलवा police आक्रमक. राज्याबाहेरच्या ज्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपन्या आहेत त्या सरकारी परवानगी मिळालेली नसतानासुद्धा लग्न सोहळ्याचं वेगवेगळ्या ठिकाणी आयोजन करत असतात, मौज मजा करत असतात. असंच असाच एक प्रकार हा असाच एक प्रकार कोलवा परिसरात घडलेला होता आणि त्यामुळं कोलवा पोलिसांनी अशा या प्रकारावरती म्हणजे विनापरवानगी विवाह सोहळा आयोजित केल्याप्रकरणी कारवाई केलेली आहे. आणि पोलिसांनी या या प्रकरणात परब्लिस इव्हेंटचे आयोजक गफूर खासिम खान गफूर कासिम खान जे मुस्लिमवाडा सांगे येथील आहेत, आदित्य दातानी अहमदाबाद, गुलशन शर्मा बिहार अशांच्या विरोधात कारवाई केलेली आहे. त्यांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे. या इव्हेंट मॅनेजमेंट ज्या कंपन्या आहेत त्या एजंटामार्फत परवान्यासाठी सरकारी कार्यालयात संपर्क साधतात, पण त्यांना सरकारी परवानगी जरी नाही मिळाली तरीसुद्धा छुप्या पद्धतीनं अशा कंपन्या ह्या वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करत असतात आणि कोलवा पोलिसांनी पोलिसांनी अशा पद्धतीनं जे कार्यक्रम आयोजित केले जातात सरकारी परवानगी न घेता त्यांच्या विरोधात आता कोलवा police आक्रमक झालेले आहेत. अशी ही महत्त्वाची बातमी ही गोवन वार्तानं फ्रंट पेजला घेतलेली आहे. इथे घेऊया एक छोटासा ब्रेक, लगेच परतूया. पाहत राहा आजचा फ्रंट पेज.
गोव्यातील सर्वात विश्वासार्ह दैनिक गोवन वार्ता. सत्य, खऱ्या आणि ताज्यातवान्या बातम्या, वास्तववादी विश्लेषण, सडेतोड अग्रलेख, विविधांगी पुरवण्या यांनी परिपूर्ण गोवन वार्ता. वेगाने लोकप्रिय होत असलेल्या आपल्या गोव्यातील आपले दैनिक गोवन वार्ता घेण्यासाठी तुमच्या जवळच्या एजंटाशी संपर्क साधा. उत्तर goa Sagar double nine double two six nine one five double zero. दक्षिण goa Mangesh double nine double two five eight two seven double zero.
Panchamrut presents fortified rice. संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान.
फिरत्या चाकावरती घेसी मातीला आकार.
साप सिडी खेळटना डायस पळयला सगळ्यांनी, तेजेर कितले डॉट्स आसता?
Fifteen.
Eighteen. Twenty one. Nineteen. ना तूं खंय लागींच रावता हांगासर आनी देवळान सदांच येता? <laughs> आनी एक आनी एक जाय. पांच. धुकलू नाका एकामेकाक. पंचामृता रायस प्रेझेंट जरा हटके सीझन टू.
गोंयांतले सगळ्यात विस्वासपात्र दिसाळें भांगरभूंय. सत्य आनी ताज्यो खबरो, वास्तव विश्लेशण, सडेतोड अग्रलेख, झगझगीत आयतार पुरवणी हांणी भरिल्लो भांगरभूंय. वेगान लोकप्रिय जायत आशिल्ले आमच्या गोंयचे दिसाळें भांगरभूंय मेळपा खातीर तुमच्या लागींच्या एजंटा कडेन संपर्क करात. उत्तर Goa Sagar nine nine double two six nine one five double zero.
दक्षिण Goa Mangesh double nine double two five eight two seven double zero.
नमस्कार, प्रुडंट मीडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपण बघतोय गोवन वार्ताच्या फ्रंटच्या बातम्या. गोवन वार्तानं आज आपल्या फ्रंट पेजवर अजून एक महत्त्वाची आणि सगळ्यांना अलर्ट करणारी अशी बातमी घेतलेली आहे. सी सी टी व्हीचे नोटिफिकेशन मोबाईलवर गेल्यामुळे सापडले चोर, वास्कोत शाळांना लक्ष्य करणारे दोघे अटकेत, वास्को पोलिसांकडून तिसऱ्याचा शोध जारी, अशा पद्धतीची बातमी आहे. बायनामधील our lady of Candelaria स्कूलमध्ये शनिवारी रात्री काही चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केलेला होता. पण ही चोरी करत असताना ते चोरटे मुख्याध्यापिका ज्या आहेत स्कूलच्या त्यांची केबिन तोडून ते आतमध्ये शिरले. पण आतमध्ये शिरल्याच्या नंतर हे चोर हे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले होते आणि ते कैद झाल्याच्या नंतर ते तिथं आत गेल्याच्या नंतर त्या सी सी टी व्हीचं जे नोटिफिकेशन होतं हे तत्काळ त्या मुख्याध्यापिकांच्या मोबाईलवर गेलं आणि त्यांनी लगेच वास्को पोलिसांना या संदर्भात अलर्ट केलं आणि वास्को पोलिसांनी शाळेमध्ये जाऊन या प्रकरणात दोन चोरांना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांची नावं आहेत जाहिद सिरान, बत्तीस वर्षाचा आहे हा, राहणार उडपी कर्नाटकचा, आणि मौलानी सत्तार जमादार तो दांडिलीचा अठ्ठावीस वर्षाचा. अशा दोन चोरांना वास्को पोलिसांनी या प्रकरणी अटक केलेला आहे. त्यांच्यामध्ये त्यांचा अजून एक साथीदार आहे ज्याचं नाव आहे विजय शेट्टी, पण तो पोलिसांना सापडलेला नाही. त्याचा शोध हे वास्को police घेत आहेत. गेल्या काही दिवसामध्ये राज्यातल्या विविध ठिकाणी विविध शाळांच्यामध्ये मुख्याध्यापिकांच्या केबिन फोडून किंवा मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये प्रवेश करून काही चोरीची प्रकरणं घडलेली आहेत. तर हे जे तीन चोर आता दो जे दोन चोर आता पकडण्यात आलेले आहेत, या चोरांचा या आधीच्या अशा पद्धतीच्या चोऱ्यांच्यामध्ये शाळांच्यामध्ये ज्या चोऱ्या झालेल्या होत्या त्या चोऱ्यांच्यामध्ये त्यांचा समावेश आहे का याचा शोध हा police घेत आहेत आणि पोलिसांना त्या बाबतीत पूर्णपणे या या चोरांच्यावर संशय आहे. त्यामुळे पोलिसांनी आता तपासाची चक्र फिरवलेली आहेत. अशी एक महत्त्वाची बातमी ही गोवन वार्तानं घेतलेली आहे. त्याच्यानंतर अजून एक बातमी महत्त्वाची, स्मार्ट सिटी न्यायमूर्तींकडून प्रत्यक्ष कामांची आज पाहणी. तुम्हाला माहिती आहे पणजीमध्ये गेल्या दीड दोन वर्षापासून जी स्मार्ट सिटीची कामं सुरू आहेत या कामांच्यामध्ये कंत्राटदारांच्या भोंगळ कारभारामुळं अनेक प्रश्न निर्माण झालेले होते. कंत्राटदारांनी वेगवेगळ्या ठिकाणी मलनिस्सारणाची असतील किंवा रस्त्यांची कामं करण्यासाठी रस्ते खोदलेले आहेत. त्यामुळं पणजीतल्या अनेक ठिकाणच्या वाटा ह्या पूर्णपणे बंद करून ठेवलेल्या आहेत गेल्या दीड दीड दोन दोन महिन्यापासून. आणि दुसऱ्या बाजूला या कामांच्यामुळं मोठ्या प्रमाणात धुळीचं प्रदूषण होतं आणि त्याचा फटका हा स्थानिकांना बसतो आहे किंवा वाहन चालकांना बसतो आहे रस्ते बंद असल्यामुळं. या सगळ्या पार्श्वभूमीवर पणजीतल्या स्थानिकांनी गेल्या काही दिवसामध्ये उच्च न्यायालयामध्ये दोन जनहित याचिका दाखल केलेल्या होत्या आणि त्या जनहित याचिकांची दखल ही न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी घेतलेली होती आणि त्याच वेळेला त्यांनी ठरवलेलं होतं की येत्या एक एप्रिल रोजी म्हणजे आज प्रत्यक्ष पणजीमध्ये जाऊन स्मार्ट सिटीच्या कामांची पाहणी करण्याचा निर्णय हा न्यायमूर्तींनी घेतलेला होता. त्यानुसार न्यायमूर्ती आज संध्याकाळी पाच वाजता पणजीला भेट देऊन पणजीतल्या स्मार्ट सिटीच्या कामांची पूर्णपणे पाहणी करणार आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर न्यायमूर्ती पणजीत दाखल होणार असल्यामुळं गेल्या काही दिवसापासून इमॅजिन जी पणजी आहे जी कंपनी जे काम करते आहे स्मार्ट सिटीचं, ती कंपनी मात्र खळबळून जागी झालेली होती आणि त्यांनी आता न्यायमूर्ती येणार या पार्श्वभूमीवरती वेगवेगळ्या ठिकाणी सूचना फलक लावणं असतील किंवा इतर ज्या महत्त्वाच्या उपाययोजना असतील, वाहतूक पोलिसांचा बंदोबस्त असतील, अशा पद्धतीच्या उपाययोजना ह्या गेल्या दोन तीन दिवसामध्ये करून ठेवलेल्या आहेत. अशी ही महत्त्वाची बातमी ही गोवन वार्तानं आज प्रसिद्ध केलेली आहे. प्रुडंट मीडियाचं दुसरं महत्त्वाचं दैनिक म्हणजे जे कोकणीमधून चालतं भांगरभूंय. आज भांगरभूंयनं आपल्या फ्रंट पेजवरती नेहमीप्रमाणे काँग्रेसची वगैरे बातमी घेतलेली आहे, पण त्यांनी एक महत्त्वाची बातमी घेतलेली आहे विष्णू वाघ यांच्या संदर्भातली. सांत आंद्रेचे माजी आमदार, माजी उपसभापती स्वर्गीय विष्णू सूर्या वाघ त्यांच्या संदर्भातली बातमी. विष्णू वाघ हल्ला प्रकरणी नऊ आरोपमुक्त, रेवोडा येथील दोन हजार तेरामधील घटना, वाघ यांचे वाहन अडवून केला होता हल्ला. अशा पद्धतीची महत्त्वाची आणि वेगळी जी कुणाकडेच बातमी नाही अशी बातमी ही भांगरभूंयनं आज आपल्या फ्रंट पेजवरती घेतलेली आहे. विष्णू सूर्या वाघ हे आमदार असताना, माजी उप उपसभापतीपदी असताना ते नादोड्यामधल्या माऊली भूतनाथ देवस्थानात एकोणीस डिसेंबर दोन हजार तेरा रोजी जो कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता त्या महोत्सवाला ते प्रमुख पाहुणे म्हणून गेलेले होते आणि कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर रात्री परत येत असताना रात्री साडेनऊ वाजता रेवोडामधल्या चर्चजवळ त्यांच्यावर त्यांच्या वाहनावरती साठ ते सत्तर जणांनी त्यांची गाडी अडवली. त्यांच्या गाडीवरती का जमावातल्या काही जणांनी त्यांच्यावर हल्ला केलेला होता, त्यांच्या गाडीवर दगड टाकलेले होते, गाडीचं नुकसान केलेलं होतं. त्यामुळं विष्णू वाघ यांनी या प्रकरणाबाबत म्हापसा न्यायालय म्हापसा police स्थानकात त्यावेळेला तक्रारसुद्धा केलेली होती. परंतु आता विष्णू सूर्या वाघ यांचं निधन झालेलं आहे, ते नाही आहेत, त्याच्यामुळं या प्रकरणात म्हापसा म्हापशातील प्रथम अतिरिक्त सत्र न्यायालयानं पुरावे नसल्यामुळं कामू उर्फ अवधूत हळर्णकर याच्यासह एकूण नऊ जणांना आरोपातून मुक्त केलेला आहे. याबाबतचा निवाडा न्यायमूर्ती बॉस्को रॉबर्ट्स यांनी दिलेला आहे. अशी एक महत्त्वाची बातमी ही भांगरभूंयनं फ्रंट पेजवरती घेतलेली आहे. केवळ विष्णू सूर्या वाघ या महोत्सवाला उपस्थित राहिले, हजर राहिले म्हणूनच हा हल्ला झालेला होता अशा पद्धतीचा तर्क त्यावेळेला लढवण्यात आलेला होता किंवा तशी तक्रार विष्णू सूर्या वाघांनी police स्थानकामध्ये केलेली होती. त्यानंतर प्रुडंट मीडियाचं आणखी एक महत्त्वाचं दैनिक जे इंग्लिशमधून चालतं the Goan. The गोवननं आज आपल्या फ्रंट पेजवरती जी लीड बातमी, महत्त्वाची बातमी जी प्रसिद्ध केलेली आहे की मुख्यमंत्री असतील किंवा सरकारनं आश्वासन दिलेलं असतानासुद्धा राज्यातले समुद्र किनाऱ्या समुद्र किनाऱ्यांवर रात्रीच्या वेळेला संगीत वाजवण्याचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अगदी मोठ्या आवाजात रा संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत अगदी कर्णकर्कश आणि मोठ्या आवाजामध्ये संगीत वाजवलं जातं. क्लब ओनर असतील, रेस्टॉरंट्स मालक असतील यांच्याकडून असे प्रकार कायम सुरू आहेत. याबाबत police वारंवार त्यांच्यावरती कारवाई करतात किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळानं आवाजाची एक मर्यादा घालून दिलेली आहे. असं असतानासुद्धा किनारी भागामध्ये कळंगूट असेल, कोलवा असेल, हणजूण असेल, वागातोर असेल, अशा भागामध्ये कर्णकर्कश संगीत वाजवण्याचं प्रमाण संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत हे वाढलेलं आहे आणि त्याबद्दल आता पुन्हा एकदा स्थानिक नागरिक आक्रमक झालेले आहेत आणि अशा पद्धतीची ही महत्त्वाची बातमी ही the गोवननं फ्रंट पेजवरती प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यानंतर आमचं महत्त्वाचं जे दैनिक आहे जे सिंधुदुर्गमध्ये चालतं कोकण साद, कोकण सादनं आज आपल्या फ्रंट पेजवरती जी बातमी केलेली आहे, पंतप्रधान मोदींकडून मॅच फिक्सिंगचा प्रयत्न, निवडणुकीआधी आमच्या दोन खेळाडूंना टाकले तुरुंगात, राहुल गांधींचा गंभीर आरोप, अशा पद्धतीची ही बातमी ही कोकण सादनं प्रसिद्ध केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे काल जे <clears throat> India आघाडीचे घटक पक्ष आहेत या घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांची काल दिल्लीच्या रामलीला मैदानावर महासभा झाली. या महासभेत बोलत असताना राहुल गांधींनी पंतप्रधान मोदींच्यावर सडकून टीका केलेली आहे. याच्या अगोदर हेमंत सोरेन असतील, अरविंद केजरीवाल असतील, असे इंडिया आघाडीचे जे महत्त्वपूर्ण नेते होते या महत्त्वपूर्ण नेत्यांना पंतप्रधान मोदींनी जाणीवपूर्वक तुरुंगात टाकलेलं आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि आमच्यावर आणि यामध्ये मॅच फिक्सिंग केलेलं आहे असा आरोप त्यांनी केलेला आहे. अशी त्याच्यानंतर काँग्रेसची खाती त्यांनी बंद केलेली आहेत, काँग्रेसला निवडणुकीत पैसा मिळू नये याचीही व्यवस्था मोदींनी केलेली आहे, हा एक प्रकारचा मॅच फिक्सिंगच आहे अशा पद्धतीचा आरोप हा राहुल गांधी यांनी केलेला आहे. अशी ही महत्त्वाची बातमी कोकण सादने घेतलेली आहे. इथे घेऊया एक छोटासा ब्रेक, लगेच परतूया. पाहत राहा आजचा फ्रंट पेज.
गोव्यातील सर्वात विश्वासार्ह दैनिक गोवन वार्ता. सत्य, खऱ्या आणि ताजातवान्या बातम्या, वास्तववादी विश्लेषण, सडेतोड अग्रलेख, विविधांगी पुरवण्या यांनी परिपूर्ण गोवन वार्ता. वेगाने लोकप्रिय होत असलेल्या आपल्या गोव्यातील आपले दैनिक गोवन वार्ता घेण्यासाठी तुमच्या जवळच्या एजंटाशी संपर्क साधा. उत्तर Goa Sagar double nine double two six nine one five double zero, दक्षिण Goa Mangesh double nine double two five eight two seven double zero.
Panchamrut presents fortified rice, संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान.
फिरत्या चाकावरती घेसी मातीला आकार.
साप सिडी खेळटना डायस पळयला सगळ्यांनी, तेजेर कितले डॉट्स आसता?
Fifteen.
Eighteen, twenty one, nineteen. ना तूं खंय लागींच रावता हांगासर आनी देवळान सदांच येता? <laughs> आनी एक, आनी एक जाय. पांच. धुकलू नाका एकामेकाक. पंचामृता रायस प्रेझेंट जरा हटके सीझन टू.
नमस्कार, आजचा फ्रंट पेजमध्ये तुमचं स्वागत. प्रुडंट मीडियाचं महत्त्वाचं दैनिक जे मुंबईमध्ये चालतं नवशक्ती, या नवशक्तीनं सुद्धा आज आपल्या फ्रंट पेजवरती महासभेची बातमी जी दिल्लीतली झालेली होती ती लीड केलेली आहे आणि त्यांनी दुसरी एक महत्त्वाची बातमी घेतलेली आहे, ऑनलाईन घोटाळे रोखण्यासाठी डिजिटा स्थापन करणार. देशात जे डिजिटल व्यवहार चालू आहेत सध्या आणि त्या डिजिटल व्यवहारामध्ये जो लोकांची फसवणूक करण्याचे प्रकार होत आहेत, वाढत आहेत डिजिटल मीडिया डिजिटल घोटाळ्यांचं प्रमाण, या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं डिजिटल इंडिया ट्रस्ट एजन्सी म्हणजे डिजिटा स्थापन करण्याचा विचार गांभीर्यानं घेतलेला आहे. त्या दृष्टीने त्यांनी हालचाली चालू केलेल्या आहेत आणि यामुळं देशात जे बनावट कर्ज देणारे वेगवेगळ्या पद्धतीची ॲप आहेत त्या ॲपवरती याच्यामुळं नियंत्रण आणणार आहे किंवा त्यांना चाप लावण्यास मदत होणार आहे, अशी लोकांना जागृत करणारी आणि लोकांच्यासाठी महत्त्वपूर्ण बातमी ही न नवशक्तीनं आज आपल्या फ्रंट पेजवरती प्रसिद्ध केलेली आहे. आजच्या फ्रंट पेजमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा उद्या भेटूया याच कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.